नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ मी घटस्थापना केलं त्याच्या दुसऱ्या दिवशीचा होता, म्हणजेच की मी 5 दिवसाची घटस्थापना केली आहे. तर आता ही माझी जी आजची आहे ती दुसरी माळ आहे. तर पहिली माळ मी विड्याच्या पानाची देवीला अर्पण केली. त्यानंतर आज मला दुसरी माळ इथं देवीला अर्पण करायची होती. तर इथं मी पहिल्यांदा देवपूजा वगैरे सगळं काही करून घेतले होते. तर मुलांना आज शाळेला सुट्टी होती, शनिवार होता आणि त्यानंतर आज पाऊस पण भरपूर सारा होता आणि पावसामुळं मुलांच्या शाळेला सुट्टी दिली होती. आणि मग इथं सगळं काही माझं निवांत चालू होतं. तर आज उशिरा पण उठणं झालं होतं, त्यामुळे देवपूजा वगैरे काही सगळं उशीर, देवपूजेला वगैरे उशीर झाला होता. तर इथं आमच्या काकूंनी माझ्यासाठी फुलं पण तोडून ठेवली होते आणि मग इथं मी काकूकडून जाऊन फुलं वगैरे आणले. त्यानंतर देवपूजा ही सगळं काही केले, फक्त आरतीच बाकी राहिली होती. आणि मग त्या अगोदर इथं घटाला म्हणजेच की देवीला माळ अर्पण करायची होती, त्यासाठी इथं मी माळ पण बनवून घेत होते. आणि देवीला घटाला दररोज वेगवेगळे माळा असते. तर मी इथं पहिली माळ जी आहे ती विड्याच्या पानाची होती, दुसरी जास्वंदाच्या फुलाची, त्यानंतर तिसरी झेंडूच्या फुलाची, त्यानंतर जी चौथी आहे ती माझ्याकडे बेल पण आहे तर मी बेलाची अर्पण करणार आहे. त्यानंतर बेलाची झाल्यानंतर पाचवी जी आहे ती तुळशीची करणार होते, तुळशीच्या पानाची. आणि त्यानंतर मग आपण देवीला नवमीला नाहीतर मग अष्टमीला नाहीतर सप्तमीला असं तिन्ही दिवस कोणी कोणी सप्तमीला पण बनवतो, कोणी अष्टमीला, कोणी नवमीला असं कडाकण्या बनवतात घरी. मग त्या कडाकण्याची माळ असते, ते रात्रीलाच अर्पण करायची असते देवीला. तर इथं मी नवमी दिवशीच बनवणार आहे कडाकण्या. त्या कडाकण्याची माळ इथं देवीला अर्पण करणार आहे. आणि त्यानंतर मग देवीला जे दागिने असतात म्हणजेच की जो शृंगार असतो तर तो मी कडाकण्याच्या पिठापासूनच बनवून देवीला अर्पण करणार होते. तर इथं बघा लाल फुलाची माळ अर्पण केली, त्यानंतर एक पांढरं पण फूल होतं ते पण देवीला अर्पण केलं, म्हणजेच की घटाला अर्पण केलं. आणि त्यानंतर मग आरती वगैरे करून घेतली. तर आज खूप उशीर झाला होता कामाला पण मला आणि पूजेला पण, कारण मुलांना शाळेला सुट्टी असलं का थोडं आळसच असतो घरामध्ये आणि आळसल्यालंच वातावरण पण असतं, त्यामुळे काही उठणं झालं नव्हतं मला. तर उठल्यावर सगळं काही आवरून मग पूजेलाच बसले होते आणि मग त्यानंतर बाकीचा स्वयंपाक वगैरे करायचा होता तो करून घेतले. तर इथं माळ जी आहे देवीला म्हणजे घटाला माळ घातल्यानंतर मग आरती पण करून घ्यायची होती. तर इथं मी आरतीची पण तयारी सगळी काही करून घेतली होती. त्यानंतर आरती केली देवीला आणि पूजेला पण भरपूर वेळ लागतो. असं म्हणजे कुठला सणवार असेल तर मग तर पूजेला दुप्पटच वेळ लागतो, कारण रोजची जर पूजा असेल तर फक्त आपल्याला देवघरामधलीच देवांची मूर्त्या वगैरे स्वच्छ करून मग त्याचीच पूजा करायची असते. पण गणपती बाप्पाच्या वेळेस असं नवरात्रामध्ये आणखीन भरपूर दिवाळीच्या वेळेस असे भरपूर सण ज्यावेळेस येतात त्यावेळेस पूजेला थोडासा वेळच लागतो.
तर इथं बघा सगळी काही पूजा वगैरे झाली होती आणि आरती पण झाली होती. त्यानंतर आता स्वयंपाक बनवायचा होता. तर इथं ह्या म्हणजे रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केला आहे. तर हे ऑनियनचे रिंग्स होते ते पण मुलाला मी नाश्त्यासाठी बनवून दिले होते, कारण बाहेर पाऊस होता आणि इतकं काही म्हणजे स्वयंपाकाचा पण जास्त लोड नव्हता, कारण मुलांना सुट्टी होती आणि घरामध्ये जे असेल ते मुलं असल्यानंतर मग बनवून जे देईल ते खातात. तर इथं माझ्यासाठी पण मी डोसे बनवणार होते उपवासाचे. तर इथं मी भगर आणि साबुदाणा जो असतो त्याला मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलं होतं आणि त्यानंतर त्यामध्ये दही ॲड केलं आणि मग पाणी म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं यामध्ये पाणी टाकले आणि याला एक 10-15 मिनिट मी भिजत ठेवलं होतं. आणि मग जोपर्यंत हे भिजत आहे तोपर्यंत बाकीचे सगळे काही कामं मी करून घेतले होते. तर इथं तर हे बॅटर मला थोडंसं असं घट्ट वाटत होतं म्हणून मी यामध्ये लागेल तसं पाणी ॲड केलं. एकदाच पाणी नाही टाकलं, कारण नंतर भिजल्यावर पण हे थोडंसं घट्टच होणार होतं. आणि यामध्ये लागेल तसंच पाणी टाकायचं, जास्तीचं पाणी टाकायचं नाही. आणि यामध्ये साबुदाणा आणि भगर जे आहे ते पण पाणी शोषून घेतं, त्यामुळं पाणी म्हणजे जास्तीचं टाकलं तरी काही म्हणजे हरकत नाही होणार. जरी पातळ झालं तर आपल्याला याचे डोसेच बनवायचे होते मला, त्यामुळं इतकं काही टेन्शन नव्हतं. तर इथं बघा मी सगळं काही बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये जितकं लागेल तितकं पाणी टाकलं आणि मग हे बॅटर मी झाकून दिलं. तर मला नवरात्राचे उपवास असतात आणि प्रत्येक वेळेस म्हणजे वेगवेगळा प्रकार काही बनवणं झालं नाही माझ्याच्यानं. मी काही म्हणजे इतकं पण बनवून खाल्लं नाही. दररोज माझ्याकडे फक्त जे आपल्या भगरचं पीठ असतं म्हणजेच की वरईचं पीठ असतं त्याची भाकरी, भेंडीची भाजी, त्यानंतर बटाट्याची भाजी हे असंच बनवत होते. पण मुलांना सुट्टी असल्यामुळं मी ना हे दोशाचं जे आहे ते बॅटर बनवलं होतं. तर इथं बघा ते भिजत आहे तोपर्यंत म्हणजे मुलांना आणि मिस्टरांना नाश्ता स्वयंपाक बनवून दिले आणि मग मला पण हे ते भिजत आहे तोपर्यंत इथं मी ज्यूस बनवलं. तर इथं मी केळी, त्यानंतर थोडंसं पेंड खजूर आणि एक राजगिऱ्याचा लाडू होता तो टाकून त्याचं ज्यूस बनवून घेतलं. आणि इथं मिस्टरांसाठी ना कांद्याची चटणी, त्यानंतर भाकरी बनवल्या होत्या मी, ह्या म्हणजे ज्वारीच्या भाकरी बनवल्या होत्या. आणि मग इथं ज्यूस पण बनवलं होतं आमच्यासाठी तिघांसाठी. तर इथं मी माझ्यासाठी पण ज्यूस घेतला आणि मुलांना पण ज्यूस दिलं. खूप छान ज्यूस होतं हे असं आणि हेल्दी पण असतं खूप छान. म्हणजे उपवासामध्ये जर असं ज्यूस वगैरे पिलं तर थोडंसं आराम वाटतं, कारण काम तर आपल्याला करावंच लागतं आणि काम करायचं म्हणल्यानंतर थोडंसं पोटामध्ये पण काहीतरी जायला हवं ना. म्हणून मग मी इथं सकाळी उठल्यापासून काही नव्हतं, म्हणजे चहा घेतला होता, त्यानंतर बाकी काही नव्हतं, म्हणून मग हे ज्यूस बनवलं आणि अगोदर ज्यूस घेतलं. आणि हे ज्यूस मी देवीला म्हणजेच की घटाला आपल्या देवाला जो नैवेद्य दाखविला होता केळीचा आणि राजगिऱ्याच्या लाडूचा, तर त्याच नैवेद्यापासून हे ज्यूस बनवून घेतलं होतं. आणि इथं बघा मी आणि माझ्या मुलांना पण म्हणजे बघितली, चव कशी झाली तर खूप छान झालं, मुलाला पण आवडलं, त्यानंतर मग मुलीला पण दिलं.
आणि मिस्टर तर म्हणजे त्यांना जे आहे ते चटणी आणि भाकरी बनवली होती, तर ते म्हणजे जेवण करूनच गेले. दुपारी ते घरीच येणार होते जेवण करायला, त्यामुळं म्हणजे जास्तीचं काही टेन्शन नव्हतं. आणि बाहेर भरपूर सारा पाऊस होता, त्यामुळं असं घरामध्ये पण दमट असं वातावरण होतं, म्हणजे इतकं काही म्हणजे ऊन नव्हतं. तर इथं बघा मुलगी पण अभ्यासालाच राहते, अभ्यास करत होती, तर तिला पण मग ज्यूस दिलं, कारण मुलांचा अभ्यास तर महत्त्वाचाच आहे. किती जरी सुट्टी असेल काही असेल तर अभ्यास तर करणं महत्त्वाचंच आहे. तर मुलाचं तेवढं काही नाही, पण मुलगी आता सध्या मोठी असल्यामुळं तिला अभ्यास करावाच लागतो. आणि मुलगा आहे तो थोडासा असतो, म्हणजे कसं लहान मूल थोडंसं नॉटी तसं आहे, जास्तीचं <laughs> म्हणजे टेन्शन घेत नाही तो. त्याला म्हणजे जसं ॲडजस्ट होईल तसा तो अभ्यास करून घेतो. आणि इथं बघा सगळं काही काम आवरून ज्यूस वगैरे पिल्यानंतर मग मी काम वगैरे केल्यानंतर इथं मी दोशाचे जे बॅटर आहे ते बघितलं होतं. आणि त्यानंतर इथं यामध्ये टाकण्यासाठी मी हिरवी मिरची, शेंगदाणे आणि थोडेसे जिरे मिक्सरला बारीक करून घेतलं होतं आणि ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं होतं. तर हे दोशे खूप छान होतात. तर एक वेळेस बघा तुम्ही ट्राय करून. आता काय नाही, 9 दिवसाचे जे उपवास असतात ते संपतच आलेत, तेव्हा तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओ येतोय, जसं की म्हणजे संपलेतच थोडक्यात सांगायचं तर. तर इथं जे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स केलं, यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं, मीठ पण टाकलं मी. त्यानंतर जे दोशाचा तवा आहे त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि मग हे दोशे बनवून घेतले. तर इथं चटणी पण बनवून घेतली होती मी त्या दोशासोबत खाण्यासाठी. तर चटणी काही अवघड नाही, चटणीसाठी मी भाजलेले थोडेसे शेंगदाणे घेतले होते, त्यात पण हिरवी मिरची, थोडेसे जिरे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून त्याला पण मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. आणि त्यानंतर त्याला काही नाही, तडका फक्त जिऱ्याचा जरी दिलो नाही तर फक्त तेल जरी गरम करून टाकलं त्यामध्ये तर ते छानच लागतं, नाही टाकलं तरी पण ते छानच लागतं. तर इथं बघा पहिला डोसा तयार झाला होता आणि हे एकदम पटकन असे दोशे होतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही ह्या दोशांना. आणि हे अजिबात चिकटत वगैरे काही नाही, एकदम पटकन असे होतात. तर इथं बघा मस्त असे क्रिस्पी दोशे तयार झाले होते. त्यानंतर मी सगळे काही असेच बनवून घेऊन मग देवीला पण नैवेद्य दाखवायचा होता, तर तो मी नैवेद्य पण दाखवून घेतला आणि मग मी पण म्हणजे फराळ केली. कारण काय आहे, उपवास असला का 9 दिवसाचा आपल्याला कामामध्येच दिवस जातो, समजत पण नाही कसा दिवस गेला आणि कसे उपवास गेले. मला तर काही समजलं नाही 9 दिवस कसे गेले ते. तर बघा इथं बाकीचे पण जे काही होते ते मी असेच बनवून घेतले. तर मुलांना पण द्यायचं होतं मला, म्हणून मला इथे जास्तीचं पीठ भिजत ठेवावं लागलं, कारण आपण जेव्हा खातो त्यावेळेस प्रत्येक पदार्थ मुलांना आवडतोच. आणि माझ्याकडे तर असंच असतं, फक्त मिस्टरांसाठी स्वयंपाक करावा लागतो, बाकी जे मी माझ्यासाठी बनवते ते मुलांना मला बनवावंच लागतं आणि मी मुलांना तेच देत असते. मिस्टरांनाच बाकी असं काही आवडत नाही म्हणून त्यांना म्हणजे सेपरेटच बाकीचा आपला दररोजचा जो स्वयंपाक असतो तो बनवत असते मी. तर इथं बघा सगळं काही दोशे वगैरे तयार झाले. त्यानंतर चटणी पण बनवली. तर हे दोशे तुम्ही दह्यासोबत पण खाल्ले तर खूप छान लागते, चटणीची तर काहीच गरज नाही, कारण यामध्ये आपण शेंगदाणे, हिरवी मिरची असं सगळं काही मसाला टाकलेला असतो, त्यामुळं काही इतके चटणीची गरज नाही. असे पण खाल्ले तर खूप छानच लागतात. तर इथं देवीला म्हणजेच की देवाला नैवेद्य वगैरे अर्पण केला आणि त्यानंतर मी माझ्यासाठी पण एक ताट वाढून घेतलं. तर असा आजचा हा होता व्हिडिओ आणि रेसिपी पण व्हिडिओमध्येच मी तुमच्यासोबत शेअर केली. तर इथं फायनली सगळे काय सगळ्यांचं काही जेवण वगैरे सगळं झालं होतं आणि मग इथं मी माझ्यासाठी आणि मुलासाठी एकाच प्लेटामध्ये घेतली होती. आणि जे देवीला म्हणजे जे देवाला जो प्रसाद काही ठेवला होता तो मी मुलीला देणार होते, म्हणजे तिने घेणारच होती. तर इथं बघा त्यानंतर बाकीचं सगळं काही काम आवरून झाल्यानंतर इथं दोघांचा अभ्यास चालू होता. तर इथं ह्याचं मस्ती मस्तीमध्ये ह्याच्या म्हणजे हाताच्या जे अंगठा आहे तर त्या अंगठ्याला थोडंसं पोळलं होतं, तो यांना दाखवत होता बहिणीला म्हणजे दिदीला त्याच्या, आणि मला पण दाखवत होता. तर इथे या दोघांची पण अशीच मस्ती चालू होती. दिवसभरांचं मुलांचं असंच चालू असतं. सुट्टी असल्यानंतर थोडंसं घरामध्ये पण फ्रेश वाटतं आणि मुलं असल्यानंतर घर भरून वाटतं. तर इथं बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, याला जो फोड आला होता तो यांना म्हणजे पेन जे असते ते पेन टोचवून यांना त्याच्यामधून जे पाणी भरलं होतं ते काढलं होतं. याला चांगलंच असं पोळलं होतं, पण हसण्यामध्ये त्यानं विसरून पण गेला होता आणि थोडासा त्रास व्हायल्यावर मग त्यानं मला दाखवायला आला. तर चला असाच होता आजचा हा व्हिडिओ आणि म्हणजे खूप दिवसांना तुमच्यासोबत शेअर करावं करावं म्हणून हा व्हिडिओ असाच राहून गेला होता आणि मला काही एडिट करायला वेळ भेटला नाही, कारण दुसरेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले. तर कसा होता व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका.